अहमदनगरमधील भिंगार येथे सकल मराठा समाजाच्या वतीने शिवजयंतीनिमित्त उद्या अर्थात एकोणावीस फेब्रुवारी रोजी भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलंय. दरवर्षीप्रमाणे यंदाही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अहमदनगरमधील भिंगार येथे सकल मराठा समाजाच्या वतीने एकोणावीस फेब्रुवारी रोजी भव्य दिव्य रॅली काढण्यात येणार आहे. या रॅलीत छत्रपती शिवाजी महाराज यांची वेशभूषा तसेच उंट, घोडे, मावळे असा देखावा देखील सादर करण्यात येणार आहे. ही रॅली विजय लाईन चौक ते वृंदावन मंगल कार्यालयापर्यंत असेल. या रॅलीचं उद्घाटन डीवायएसपी दीपक खेडकर यांच्या हस्ते होणार आहे. तर वृंदावन मंगल कार्यालय या ठिकाणी आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते या रॅलीचा समारोप होणार आहे. तर सायंकाळी पंचवाडा येथे महिला शिवजन्मोत्सव सादरीकरण करत असून त्यासाठी सर्वजण उपस्थित राहावं असं आवाहन मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आलंय. याबाबत राजेश काळे यांनी अधिक माहिती दिली आहे. याप्रसंगी संजय सपकाळ, संपत बेरड, शामराव वागसकर, पंकज चव्हाण, गणेश सातकर, श्रीकांत क्षीरसागर, भूषण थोरात, अंकुश शिंदे, गणेश शिंदे, हर्षद काळे, अरुण चव्हाण उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे आपल्या भिंगार शहर व परिसरामध्ये सर्व समाज बांधव व सर्व शिवप्रेमी छत्रपती शिवाजी महाराजांची शोभायात्रा मोठ्या उत्साहात, जोशात आणि उल्हासात साजरी करतात. त्या शोभायात्रेचं नियोजन सालाबादप्रमाणे यावर्षीही आपण करत आहोत. एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता विजय लाईन येथे छत्रपती संभाजी महाराज चौकातून शोभायात्रेस आपल्या नगर शहराचे नवीन डी वाय एस पी साहेब यांच्या हस्ते प्रारंभ होईल. त्यानंतर वृंदावन मंगल कार्यालय येथे माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत समारोप होईल. समारोपाच्या वेळेस सर्व बांधवांना शिवभोजनाचा शिवभोजन ठेवलेले आहे, तरी त्यांनी त्याचा आस्वाद घ्यावा. आणि संध्याकाळी मराठा पंचवाडा येथे सालाबादप्रमाणे महिला शिवजन्मोत्सव करतात, तो कार्यक्रम सहा वाजता होईल. ही शोभायात्रा सकल मराठा समाज भिंगार यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे साजरी करतोय. या शोभायात्रेचं नियोजन विजयलाईन चौक येथून विजयलाईन चौक येथून सुरू होत आहे आणि या शोभायात्रेमध्ये प्रथमतः एक डिजिटल साऊंड लावण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करण्यासाठी आणि शिवाजी महाराजांचा पोवाडा लावण्यासाठी तो दिलेला आहे. त्याच्यानंतर एक आपले मराठा आरक्षणाचे शिल्पकार माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा एक संघर्ष रथ आम्ही या शोभायात्रेमध्ये ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे या पंचक्रोशीतील सर्व महिला या ठिकाणी सहभागी होतात, त्या पाठीमागे सर्व महिला असणार आहेत. त्याच्यानंतर प्रियदर्शनी हायस्कूलचा एक पथक असतं, लेझिम पथक, ढोल पथक असतं दीडशे मुलांचं, ते त्याच्यामध्ये सहभागी आहे. त्यानंतर याच्यामध्ये बैलगाडी असेल, ह्या बैलगाडीमध्ये जिजाऊंचं व्यक्तिरेखा व्यक्तिरेखा असलेलं, वेशभूषा असलेलं एक चरित्र बालमुलं सादर करणार आहेत. त्याच्यानंतर परत आपलं जो शिवाजी महाराजांच्या काळात जे खेळ खेळले जायचे, मर्दानी खेळ, दांडपट्टा चालवणे, तलवार चालवणे, लाठी काठी फिरवणे, हे सगळं त्याच्या पाठीमागं असणार आहे. त्याच्यानंतर परत शिवाजी महाराज बैलगाडीवरती असं एक चित्र असणार आहे. आणि त्यानंतर पौराणिक हलगीवादक आणि सनईवादक हे त्याच्यामध्ये सहभागी असणार आहे. त्याच्यानंतर परत एक बैलगाडी असणार आहे, त्याच्यावरती जिजाऊ शिवाजी बाल शिवाजी असणार आहेत. त्यानंतर पूर्ण शिवाजी महाराजांचा जो देखावा आहे, शिवाजी महाराजांसह मावळ्यांचा पूर्ण देखावा त्यात असणार आहे. आणि त्याच्यानंतर एक ट्रॅक्टरवरती मेघडंबरीत बसलेली शिवाजी महाराजांची मूर्ती आणि तुतारीनाद असा हा संपूर्ण शोभायात्रेचा सोहळा आहे. या सोहळ्यामध्ये भिंगारमधील हजारो महिला, पुरुष, वृद्ध, बाल हे सहभागी होणार आहेत. तरी पण जी साशंकता लोकांमध्ये होती की जे जरांगे पाटील आज उपोषणाला बसलेले आहेत त्याच्यामुळे शिवजयंती होणार नाही होणार, तर माननीय जरांगे पाटलांनी कालच एक त्यांची क्लिप सादर केली की शिवजयंती आपल्या राजाची शिवजयंती आहे, ती जोरात उल्हासात साजरी करा, सणाप्रमाणे साजरी करा. तसंच भिंगार शहर अध्यक्ष या नात्याने मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपल्या दारात सडा रांगोळ्या काढा, फटाके वाजवा, येणाऱ्या शोभायात्रेचं शिवाजी महाराजांचं स्वागत करा आणि गल्लोगल्ली शहरात सगळ्या ठिकाणी निनाद होऊ द्या. पारंपरिक पद्धतीने शिवजयंती उत्सव साजरा करा आणि शिवाजी महाराजांनी घातलेला आदर्श, हा आदर्श आपल्या रयतेने जो रयतेला दिलाय त्यांनी, तोच आपण रयत म्हणून पुढे चालू ठेवूया. एवढंच मी तुम्हाला बोलतो. जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.